नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आप- आलो आहे आपल्या शेतामध्ये. तर मित्रांनो, दरवर्षी आपण धुलिवंदन हे साजरा करत असतो आणि धुलिवंदन झाल्यानंतर दरवर्षी आपण शेतामध्ये आपल्या पार्टीसाठी येत असतो. तर यावर्षी देखील आपण शेतामध्ये पार्टीसाठी आलो आहोत. तर चला, आपले मित्र पुढे थांबले आहेत शेतामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे बघा, आपले मित्र सर्व आपली वाट पाहत होते. आता आपण हे बघा मित्रांनो, सात किलो चिकन आणलं आहे, चार किलो तांदूळ आणले आहेत आणि मसाला वगैरे घरूनच कापून करून आणलेला आहे. आपले मित्र काही गावात गेले आहेत, आता येत आहेत. लगेच आपण आता पार्टी तयारला सुरुवात करूया.
आलो दोन मिनिट पाईप लय लांब.
चला, आता आपण चिकन सोडलेलं आहे संदीपनं.
जास्त राहते ना तिथं.
हे बघा इकडं,
तुला त्याच्यासोबत पाठा लागल.
हे बघा मित्रांनो, हे संकेत, श्याम, राहुल हे आपले कांदे कापण्याचं काम चालू आहे.
नवीन डेरेटिव्ह ब्लॉगर काय?
दरवर्षीप्रमाणे आता पण आमची मेजवानी चालू आहे एका शेतात.
हे बाहुबली पहा.
भाऊ मगरे.
आता चुलीला जाळ लागलाय मिस्टर आता.
तुझ्या ध्याना काय कान फुकत ते? तुझ्याच्या कान फुगा रे, मुंगूस पाहिलं वाटत त्यांनी.
आतलं राहिलं, आतमध्ये ठेवू नाही, काढा लागतं ना ते भातात वरून खरडायला.
हा?
अरे मामा, तेल गेलं का रे?
काय धुवायची गरज नाही त्याला.
टाक पाणी इकडे इकडे.
घ्या घ्या तांदूळ. ये देखो, सुपर आहे डायरेक्ट बंडी हातात.
बस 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 बस, गाठ मारा सी.
खाणं फाटाबर पण नाही.
अरे उलट वय रे, धिंगा ना.
हे का परत येत बघ, परत येत बघ.
कांदा पूर्णपणे ब्राऊन झाला आहे.
नाही नाही झाला ते जावं लागेल, खाली घ्यावं लागेल त्याला.
तर आपण काढून घेतो आहोत कांदा.
गावठाण किती
तर चिकन मित्रांनो स्वच्छ धुवून घेतला आहे संकेतनं. तर आपण चिकन आता काढत आहोत.
याच्यात उकळते तांदूळ याच्यात
कशात
कोणत्या आमदारांनी
पाणी, अरे पाणी का पहिलं आपल्या आधी ओतला तर आम्हाला जमणे
आण बरं पूर्ण.
पाणी टाक, आण रे भरून तेवढे.
यात कोथिंबीर बी नाही टाकायची.
किरणकडे होता काय कोणाला? किरण हातात पाहिला पाहतो.
किरण फोन लाव, किरण फोन लाव.
अरे मागायला पार्टीला काहीतरी केलं होतं ना तो संदीप भाऊ येत नव्हता, दोन मिनिटात लगे कार्यक्रम लागत होता सगळा.
हॅलो, आणि उकळलंय आता काय गड्या मग मग री घेऊन मग चार पुढे आलो बस. हा बरं, हा ई पटकन घेऊन
हॅलो, काय बरोबर तिथे त्या मटणासाठी उकडसाठी
बाकी
बस का दोन मूठ? हा दोन मूठ बस झाले.
अरे यार पुढे घेतल्या कोणा तर हातात पाहिलं होतं चार होता चार सामान नाही सिंगल चार पुढे आता कोणाच्या हातात तरी ते भाऊ आपण पाहिलं नाही त्या.
टाका ते.
होय दगड काढून पण अरे दगड बाजूला घेऊन गड्डा तिकडे करणार माती पण
गोळा टाकला होता नाही कधी?
हॅलो,
दाबून धरलो तुम्हाला.
गाव कमी करायचं.
काहीच नाही.
त्याच्याकडे देऊ काय त्याला बोल.
घे सगळे मसाले इकडे.
अरे मसाले
होय देऊ.
ते नाही, ते नाही, हे मी ते घे ते दोन्ही डब्बे घेते
रेडीमेड होतं, रेडीमेड काय
घरून आणले होते भरून.
रेडीमेड मिळाले ना का नाही?
रेडीमेड ते त्याच्यावर गॅरंटीच नाही आपली.
हो.
टाकून आलं टाकून
नाही नाही काय धड लागत नाही. टाकायचं असं मग शंभर पुढे आणून टाकू, काही लागले पाहिजे चांगली.
कमी होत नाही.
लय झालं ते.
अद्रक बेस्ट की.
लसूण वेगळी, अद्रक वेगळी.
मिरची वाढते
कोणती हे टाकलं कोथिंबीर होते ते मोठं झाड घे ना, मोठं मोठं झाड घे ना.
घ्या ते घे ना पण घे ते सारं दहीन फिन पुरं घे ते इकडे.
ते झाला त्याची प्रवृत्ती झाली.
लिंबाचं ते पुरं हे पाडावं फुलं त्याच्यात म्हणजे झालं.
हो का?
अरे मग तो उलट मस्त लागत ते.
टेस्टी.
ते लय वेळेस जपून ठेवलेलं होतं कलर.
लईच आहे ना भाऊ पण.
कोथंबीर घ्या ना, कापा कोथंबीर कुठे ती?
बरं झालं सगळीकडे नाही लागलं ते.
कोथिंबीर कोथिंबीर कुठे?
सतीश काफी नाराज.
त्यात पुदिना आहे, ती बी टाकून ती पण त्याच्यात.
सतीश काफी नाराज.
अरे त्याला धुपारच केला त्याचं ते.
अरे बापरे.
त्याला करून टाकला आई. तुळजापूर तुळजापूर.
ओय, टाकायचं का?
त्या- त्याला बारीक काप ना, अरे बारीक काप ना याला.
अर्धा फुल रातमध्ये आता
ए पवन, बारीक काप त्याला.
ठीक आहे.
ए, ते कचरा पडलाय थांब.
हं.
कचरा नाही देऊ.
ठेवू का?
तुळजापूर.
प्रवीणला अर्धा तुळजापूर परत इकडे बाय. जोगवा. मोर ते खाली बसा.
ए हे नाही सचिन.
किरण गेला ते मटणासाठी करू करू गेला बिचारा.
मामा सगळं टाकू नको बरं, मी ब- छोटं बघडं घेऊन आलो
हो.
पुढे ते
कशाला?
बॉईल साठी.
पुढे.
ते छोटे पकडून करतो.
हो, इथं तर वसार कापलो.
आता अंडे पाहिजे आपल्याला. संदीप, आज खिचडी झाली पाहिजे बाबा.
बघू होता होईपर्यंत
नाही झाली खात लागत.
प्रयत्न चालू आहे.
पण ते मी ते काही झालं तर पोटात मिक्सच होते, त्यापेक्षा इकडेच मिक्स केलेलं आपल्याला ताण नाही.
राजपाल यादव त्याने शूटिंग काढलं, शूटिंग काढलं.
पा- काढ हे बरं.
राजपाल यादव बोल बोला राजपाल यादव.
ए. हा.
ड्युट्या नाही कोणाकडे होते. चार वाजता जेवण होते का होते?
हातावर हाताने चुरगळ तिला अशी हाताने चुरगळ.
पाच वाजता जेवण होते.
सहा वाजता होईल, एवढं काय.
नाही, हातावर घ्या, हातावर चुरगळ.
रातच्या जेवण काम नाही घरी.
ए, म्हणे.
सहा महिन्यानंतर.
अरे बा, हे दुसरे लागलं म्हणे रे.
हे दही असं कोणतं का हे पाण्यासारखं दही?
सहा महिन्यानंतर ते.
हे का धार?
कधी लाल जरी केलाय.
हे कोणतं दही असे पाण्यासारखं
हे सतीश पटेकर करतोय. सतीश पटेकर.
त्या टायमिंग बरोबर चांगला होतो.
काफी.
काफी नाराज.
दही त्यात निघून बरं का फाडून
ते- त्या-
याला शिजून घ्या बरं थोडं.
काढायच समजा.
हे मॅरिनेट करू राहिला. काय तर करतो लोक.
अरे ते गरम.
ते गाळून टाक.
हा, गरम आहे.
सगळं गाळात
येणे तर खरी टेस्ट आहे.
गाळात बरोबर लोक
नाही नाही, जास्त नका टाकू तर, जास्त नको. हे किरणला ठेवायचं ना रे दोन चार.
अरे खाली गवत हा.
काही
किरण काय काय संदीप ते?
माझ्या हातात.
अरे याच्यात गांजा गांजा तर हे घेतलाय ते मेन करून.
याच्यावर नाही टाकायचं.
हा बोल.
झिंगे का? कोण आणले?
अरे झिगे आणले ते.
आम्ही आणले ते.
खरं कुठून?
काय? हा, तळून आणले ना ते.
पेपर
शिब्या इकडे.
हा, खडा मसाला.
दम मारा.
ते आपल्याला दम मारायला ना.
शिब्या शिब्या
फॉईल पेपर आहे.
हे टाक ना,
आपल्या घरी सगळं असतं ते बिर्याणीचे नेहमी खातो
हे टाकायचं मामा.
आपल्या गिलास पाणी आण ना,
हा, फॉईल पेपर आहे इथं.
हम्म.
प्यायला पाणी गिलास.
ते कट करायला बी येतो इकडे.
त्याच्यामध्ये काय करा, थोडंसं मटण टाकून गरम करा ठेवा बादलीमध्ये.
फॉईल पेपर
गिलास संपले का बरे?
त्याला सांगितलं मोठे.
जाळा भरपूर.
हे फक्त एकाच गोष्टीसाठी
ए, जाळा गेला पलीकडे
अरे तो जुना नाही शिब्या,
यूज, आम्ही फक्त एकाच
गेला, जाळा गेला.
ते जुना वापरले जुना.
गोष्टीसाठी यूज करतो.
पुढे धकले बरं.
झालं का मिक्स अजून?
तो जो हा आता जुना
इकडे लाव जाळ.
<clears throat> सगळ्या जण बिर्याणीची वाट पाहत आहेत.
पुरी उपाशी आहे.
चक्कर मारतो मी गावात.
उगले ते आता मग पाणी पडते.
दगाबाजी रे.
ए, त्याला त्याला लागला जाळ.
ए यार, पायावर सांडन ते.
अरे जिथे तिथेच राहू दे ना.
खाली खाली वाहन तुम्ही, खाली वाहता थोडं.
जा काय.
मी काय देणार किरण हातात वास यायला मित्राला.
हा, त्याला डग डग थोडं.
तेच मला मी घेतो. हो.
अरे हे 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 करा ना, हे इथून टाका ना हे.
तू टाकत राह थोडं
ते पलीकडे लोट भर माम पायानं.
काय पाणी का?
पाणी दीड तर आहे, पाणी घ्या तुम्ही, काय होत नाही त्याला.
ए, पाणी नको घेऊ, पाणी नको घेऊ.
घ्या घ्या, चल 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 घ्या.
ए, पाणी नको, पाणी नको, ए, पाणी नको बाया.
दाबू नको. अरे आण इकडं.
अरे नाही खिचडी संदीप आहे.
हा हो दे. ले करू करू ले करू करू जमले तुम्ही.
मग ऐका बरं तुम्ही.
सोडू का?
अय, आता भरेल ना खाली.
नाही त्यात भरत नसतं ते, काय होत नसतं त्याला ते भैया निघत असेल ते.
ते पलीकडे एक होते.
ए, दमन घ्या.
त्याच्यात राहतो. काय पाहिजे हा? वीस तुझ्या टाकून देऊ खाली आता काय उचला नाही काय.
हा.
द्या टाकून. ए, पाय पाय तो खाली.
ए झाड इकडे झाड.
ए यार, गरम आहे ते, पाय काढा कोणाचा बुट, प्रवीणचे बुट बरं का ते.
पाणी घुसल त्याच्यात.
हो हो येडे बुट.
जाग भरलं.
हा, बाय, बाय. तिकडे बघायला जा पलीकडे.
वेगळ्या प्रकारे बिर्याणी आधी.
टाका, पलटी करा डायरेक्ट. तुम्ही थोडं लांब आहे रे हे.
गोजू पाणी थांब ना. चल दे ना, थोडं दे ना.
द्या टाकून, द्या ते चालू आता उरले.
झोळी भात,
झोळे भात. आता कसा बोलला तू? झोळे भात,
झोळी बिर्याणी.
झोळे भात, झोळे भात.
लावा त्याला, जावा थोडस बावा कमी
घे लाल कोण घे.
ए त्यातलं पूर्ण भात काढून घ्या इथं जे जे असेल ते.
आहे ना, लय मोठा आहे त्याच्यात.
अरे जाळ काय करतात त्याला?
नाही. आम्हाला आम्हाला ते पुढं राड होईल त्याचं. हं.
बारीक जाळ पाहिजे.
पिळून घ्या एकदा, पिळून घ्या त्याला.
दमलं ते हात रोड बरं का संदीपचे.
अरे पाणी लय त्यात.
सोडलो काय ना?
एका साईड- एका साईडनं सोड.
आता असं कोणता दम येऊ तुम्ही हाताने दाताने तुमचं उठणार नाही ना.
काय?
आता शिजते ते.
Foil paper.
Bhairavji Maharaj तुमचं नाव तुम्ही.
हो.
हो?
खराब आहे जागा जाऊ. किती पाहिजे?
लहान परत असं असं
पाड्यावर पंधरा ठेवले पाठीमागं.
ठेव तुझा.
बस किरण त्याच्यावर थोडा.
कलर फक्त कोणत्याला. चला मित्रांनो, आता दहा पंधरा मिनिटामध्ये आपल्या बिर्याणीला दम बसणार आहे. आपण आता दहा पंधरा मिनिटं वेट करूया. तर बघा मित्रांनो, सगळे बिर्याणीची वाट पाहत आहेत. सगळ्या जोरच्या भुका लागल्या आहेत. सगळे आता बिर्या- बिर्याणीची वेट करत आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये आपण आता बिर्याणी खाणार आहोत. हे बघा, मस्त मी खायला लागलेत. बिर्याणीची वाट पाहत बिर्याणी शिजूस तर. हे बघा, बाकीचे पूर्ण बिर्याणीची वेट करत आहेत.
Come back.
तर चला मित्रांनो, आता आपल्या बिर्याणी दम बसलेला आहे. आपण बिर्याणी घेऊया साईडला. आता सगळ्या मुलांना भूक लागली आहे सध्याला.
घ्यावर, भूक लागली मला.
आता सर्व भुकेले व्याकुळ झाले सध्याला. हे बघा तुम्ही या चेहरे.
आपलं कसं म्हणतो अंदाज, काही डाऊट आहे का पडत?
अशी किती डाऊट आम्ही ब- ब- बिर्याणी तो कोण खातो.
किती वाफा पाहिजे तुला अजून? घे.
चला, मस्तपैकी दम बसलेला आहे.
मामा दम बिर्याणी गार, थंडी गार, इतका दम.
हे बघा, मस्त आपला भात मस्त बिर्याणीला दम बसला आहे.
शिजलत नाही.
शिल्लक. चला, आम्हाला मिक्स करताय आता.
थांब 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 थांब.
चिकन पाहू शिल्लक का?
मामा, पाणी पाय खाली.
चिकन पाहिजे खाली.
पाणी पाय खाली.
जमलं रे, झालं रे.
चिकन काढा एक.
आहे संदीप चिकनची.
अरे शिजतं रे चिकन बिंदा शिजलं चिकन तुला काय?
काय एकदा रोज आहे.
शिजलं म्हटलं ना तुला.
काय आलं?
मटर काय वरत काढ मटर खाली ठेवलं.
शिजलं म्हणलं तुला.
भात भात.
हे बघा.
आणि मटण.
अरे मटर शिजलं, भात नाही.
हे बघा, पूर्ण वेट करतात बिर्याणीचा. सगळा भुका लागला दादा.
थांब,
व्हिडिओ काढ.
तिकडून मग त्या साईडनं मटण नाही रे, त्या साईडनं मटण नाहीये. शिजलं ना.
डाऊट यायला की बिर्याणी दम बसला नाही का आम्ही बिर्याणी, असं डाऊट यायला बघा.
कोण येतो डाटवाला?
कर बरं अमोल, डाऊट चेक क्लिअर तू आता.
अरे गा झालंय, किती पाहिजे अजून तुम्हाला?
चला चला, ओके झाली आपली बिर्याणी, योग्य दम बसला आपल्या. चला.
घेते पोट तेवढं. काय आता?
पण पंधरा कुठे?
बस झालं, नंतर घेते. भात आहे भरपूर मोठं. संदीप
गोड आहे ना?
दे बरं.
झाले का वाढ?
शरद मीटर घेतले.
पलीकडे आहे का? मामा इकडे पाय.
तर चला मित्रांनो, आता आपण बिर्याणी खायला सुरुवात करत आहोत.
मगापासून मी झोपलो होतो, माहित नाही का?
काहीने सुरुवात केली आहे.
इकडे आपला
संख्या
प्रवीणचा भात टाकू.
या खायला.
भात भात.
हे बघ, श्याम शिवम इकडे बसले आहेत.
बस.
प्रवीण घेता आता पूर्ण वाढ पूर्ण झाली आहे.
कांदा घे बरं.
ते पत्रावळे पाहिजे, पत्रावळे पाहिजे.
कुठून घे माहिती का ढवळ्या भात घे.
हं?
अरे ते जाईन का याची गॅरंटी जाईन का नाही आता झोपा.
तरी तरी ताप आहे.
आपल्या ताटावरच.
सध्या पोटावर आहे.
ते सोडून बघू नका रे.
बळच काय? चल करू चालू.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपली धुलवंदनीची पार्टी झाली आहे मस्तपैकी. आपले मित्र पुढे गेले आहेत, आता आम्ही चौघ जण पाठीमागे आलो. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.